क्योंकि पे पे ये बुक मिली थी वहां पे एक स्कूल हुआ करती बुक so, क्या आप हमारी ऑडियंस को मराठी के बारे में बता सकते हो मराठी एक अभिजात भाषा हुआ करती थी और ये भाषा महाराष्ट्र में रहने वाले लोगों द्वारा बोली जाती थी जिन्हें हम महाराष्ट्र कहते थे और क्या जानकारी हमारे पास इनके बारे में ये छत्रपति शिवाजी महाराज की तस्वीर है ये मराठा राजा हुआ करते थे कई गढ़ किले थे इनके महाराष्ट्र में कुछ जगह बता सकते हो आप कहा थे ये किले वेल वी डू प्लेसेस पर आपको वहाँ पे किले नहीं मिलेंगे हाँ कुछ लोगों ने कोशिश की थी उन्हें बचाने की बट उस वक्त की सरकार ने उन्हें साथ नहीं दी तो अब कहा महाराष्ट्र महाराष्ट्र कहीं गए नहीं वो बस अपनी संस्कृति और भाषा भूलते चले गए कुछ नया करने की चाह में अपने रूट्स भूल गए मेरे ख्याल से इतनी रिसर्च तब हुई थी जब जोदारो और हड़प्पा से सील्स और स्क्रिप्ट मिली exactly. थी है ना एग्जैक्टली उतनी ही समृद्ध भाषा और संस्कृति थी अगर ये भाषा और संस्कृति इतनी समृद्ध थी तो ये विलुप्त कैसे हो गई विलुप्त कैसे हो गई कैसे हो गई रे तू मी जे शाळेत शिकलो ना त्या शाळेत आपले मुलाला टाकूयात काही नको या मराठी शाळेत शिकून काय होणार आहे त्याचं त्यापेक्षा त्याला एखादे इंटरनेशनल किंवा कॉन्वेंट स्कूल मध्ये टाकूयात आपण आई बाबांनी ठरवलं मुलांना पुढे न्यायचं असेल तर इंग्लिश शाळाच हवी आणि त्या निर्णयात आपली शाळा आपली भाषा दोन्ही मागे राहिली काय झालं हिंदी पिक्चर मराठी सिनेमा किंवा नाटक बघूया आधी मराठी माणसाला मुंबई मध्ये जागा मिळत नव्हती नंतर मराठी सिनेमालाही थिएटर मध्ये जागा मिळेल नशी झाली मोडली जरी पाठ तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून फक्त लढवणा हे का ही मराठी कविता घेणार हो अरे किती ओल्ड फॅशन त्यापेक्षा तो किपलिंग किंवा शेक्सपिअरची एखादी कविता घे ना हे बघ मतकरी तेंडुलकर फुलं सगळं साहित्य रॅकवर मागे सरकलं आणि त्यांच्या जागी अशी नावं आली जी उच्चारालाही आपल्याला जरा अडचणच होते ये मतलब क्या करते गाडीत होते पण फक्त शब्द नाही गेले विसरले गेले आमचे सण आमची कला आमचा आवाज गडगडणाऱ्या ढोल ताशातले पोवाडे आता कुणालाच ठाऊक नाही सह्याद्री मधले आमच्या राजांचे गट ढासळले आणि त्या राजांचं गाण गाणारे आवाजही थांबले हे सगळं काल्पनिक का आहे पण कल्पना सत्यात उतरू द्यायची नसेल तर जागे व्हा कारण भाषा कधीच अचानक मरत नाही ती हळूहळू जगता जगता मरते पण अजूनही वेळ गेलेली नाहीये मराठीला आत्ताही वाचवलं जाऊ शकतं त्यामुळे फक्त ती भाषा शिकवू नका ती लिहा बोला वाचा जपा नाहीतर तुमचं अस्तित्व सुद्धा पुस्तकात सापडेल आणि कोणीतरी दुसराच त्याच्या हिशोबाने अर्थ मरा i